मेथी आणि पोहे वापरून आज आपण नाश्त्यासाठी अतिशय कुरकुरीत असा हा पदार्थ बघणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, घरातील अवघ्या किरकोळ सामानामध्ये तयार होणारी आहे. त्याचबरोबर खायला अतिशय अप्रतिम आणि हेल्दी देखील आहे. तुम्ही मुलांच्या डब्याला किंवा सकाळच्या घाई गडबडीमध्ये रवा, पोहे, उपमा खाऊन जर कंटाळा आला असेल, काहीतरी वेगळं खायचं असेल तर ही हेल्दी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. अगदी झटपट तयार होणारी आहे. चला तर मग आपण वेळ वाया न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करायची आहे. रेसिपी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पोह्याऐवजी उकडलेला बटाटा देखील वापरू शकता. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून झाकण ठेवून हे पोहे दहा मिनिटांसाठी भिजवून घ्यायचे आहेत. तर इथे मेथी मी स्वच्छ धुवून नंतर बारीक चिरून घेतलेली आहे. तर साधारणतः एक मोठी वाटी मेथी मी चिरून घेतलेली आहे. दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता पोहे देखील आपले व्यवस्थित भिजलेले आहेत. आता यामध्ये आपण मेथी घालायची आहे. तर सुरुवातीलाच मेथी धुवून स्वच्छ निथळून मगच कट करून घ्यायची आहे, नाहीतर यामध्ये आपण जे साहित्य घालणार आहे त्याचं प्रमाण जास्त लागेल. तर या ठिकाणी मेथी घातल्यानंतर एक मोठा कांदा आपल्याला असा स्लाइस करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर कट केलेली कोथिंबीर घालून घेऊया. आता यामध्ये आपण काही मसाले घालून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात अगोदर यामध्ये आपण पांढरे तीळ घालणार आहोत. तर तीळ घातल्यामुळे नाश्ता दिसायला आणि खाताना देखील खूप मस्त असा लागतो. तिळाचे कण दाताखाली आल्यावरती ते खूप मस्त लागतात. आता यामध्ये आपण लाल तिखट घालणार आहोत. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि चवीनुसार यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. तुम्ही यामध्ये हिरवी मिरची देखील घालू शकता. आता यामध्ये एक चमचा धने पावडर घातलेली आहे आणि एक मोठा कप आपण यामध्ये बेसन पीठ घालणार आहोत. तर यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ देखील वापरू शकता. आता इथे मिश्रण थोडंसं जास्त असल्यामुळे मी वेगळ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण अगदी थोडंसं पाणी घालून याचं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला पाणी जास्त घालायचं नाही, थोडं थोडंसं करून आपण यामध्ये पाणी घालून हे बॅटर बनवून घेणार आहोत. पोहे देखील आपले व्यवस्थित भिजलेले आहेत, त्यामुळे पाणी जेमतेम कमीच वापरायचं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून याचा घट्टसर गोळा व्यवस्थित बनवून घेऊया. बॅटर मी व्यवस्थित बनवून घेतलेला आहे आणि एवढं बॅटर बनवण्यासाठी इथे मी अर्धा कप पाणी वापरलेलं आहे. आता बॅटरमधील थोडासा गोळा काढून घ्यायचा आहे. दोन्ही हाताच्या मदतीने याला गोल फिरवून Cutlet शेप आपण देणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही शेप इथे बनवू शकता. त्याचबरोबर हा नाश्ता तुम्ही लहान मुलांच्या डब्याला देखील देऊ शकता. मुलं सहसा भाज्या खायला कंटाळा करतात, त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे जर नाश्ता बनवून दिला तर मुलं देखील अतिशय आवडीने खातील. तर आता आपण हा नाश्ता व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. गॅसवरती एका पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये अशा प्रकारे हा नाश्ता घालून दोन्ही बाजूनी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
नाश्ता घातल्यानंतर आपण एखाद मिनिटभर अजिबात पलटी करून घ्यायचा नाही. वरून आपण थोडेसे तीळ लावलेले आहेत जेणेकरून दिसताना आणि खाताना खूप मस्त याची चव लागते. आता पलटी करून दोन्ही बाजू आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. अतिशय कुरकुरीत तयार होणारे हे वडे आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. त्याचबरोबर घरामध्ये छोटी मोठी पार्टी असेल तरी देखील तुम्ही अशा प्रकारचा स्नॅक्स मुलांसाठी बनवू शकता. दोन्ही बाजू आपण व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता दोन्ही बाजू आपल्या व्यवस्थित फ्राय करून तयार झालेल्या आहेत. आता आपण एका झाऱ्याच्या मदतीने हे पलटी करून काढून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे आपण उरलेला नाश्ता देखील बनवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता घरातील अवघ्या किरकोळ साहित्यामध्ये अतिशय हेल्दी असा नाश्ता आपण बनवलेला आहे. सकाळच्या वेळेस एकाच प्रकारचा नाश्ता खाऊन कंटाळा आलेला असतो, काहीतरी वेगळं खायचं असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. खायला खूप मस्त लागणारी आहे. त्याचबरोबर अगदी कुरकुरीत हे आपले वडे तयार होतात. तुम्ही बघू शकता किती मस्त असा आपला वडा बनवून तयार झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. त्याचबरोबर रेसिपी जर आवडली तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.